विचारल्यावर त्यांचं असं झालं की मध्येच कुठेतरी पाणी साचल्यामुळे बसेस ज्या आहेत त्या थांबल्यात, कारण सायलेन्सरला जर पाणी लागलं तर बसेस बंदच पडतात. सुप्रभात मंडळी, इंट्रो व्हिडिओ केला नसल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते आहे. सो मी निघालेले दापोलीला माझ्या सोलो ट्रिपसाठी. रिक्षाने स्टेशनला गेले, तिथून ट्रेनने नॅन्सी कॉलनीत गेले बोरिवलीला. तिथून माझी बस होती सकाळी 7 वाजताची दापोली, बोरिवली दापोली. जाता जाता असा मुंबईचा व्ह्यू एन्जॉय करत होते. थोड्या वेळानेच निसर्गरम्य वातावरणात एंटर झालो आणि खूप मोठा प्रवास होता ॲक्च्युली. कंटाळा आलेला बसमध्ये बसून बसून, पण ह्या व्ह्यूने प्रसन्न वाटत होतं. आणि दापोलीत उतरल्यावर मी माझ्या हॉटेलकडे जाताना हा असा समुद्रकिनारा लागलेला, खूप छान वाटत होतं. आणि फायनली मी हॉटेलवर पोहोचले. रात्री फारसं शूट केलं नाही, तर भेटूया दुसऱ्या दिवशी सकाळी. नमस्कार मंडळी, तर आपण दापोलीमध्ये आहोत आणि असा सुंदर व्ह्यू आहे माझ्या रूम. काल मला यायला थोडा उशीर झाला, ऑलमोस्ट 4-5 वाजले मला हॉटेलवर येईपर्यंत. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी मी एक्सप्लोर नाही केल्या. मी रूममध्येच होते, प्लॅनिंग केलं आज कसं फिरायचं आहे काय वगैरे. आणि आता मी निघाले आणि इथले लोकल ऑटो करून मी जाणार आहे. जेवढे प्लेसेस एक्सप्लोअर करता येतील तेवढे करणार आहे.
3, 2, 1, go!
आपण आता कड्यावरच्या गणपतीला आलो आहे. पावसाळा असल्यामुळे फार आणि लवकर आलो सकाळी, त्याच्यामुळे फारशी गर्दी नाही आहे, एकदम शांतता आहे. आणि मी आधीसुद्धा एकदा आलेले लहानपणी इथे, पण हे तेवढं डेव्हलप नव्हतं. आता खूप जास्त डेव्हलप केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असं लॉन बनवलं आहे, हे वरती शेड केलेली आहे. सो असं छान परिसर आहे आणि आता दर्शन घेऊया. बाजूला गणपतीचं मंदिर आहे आणि हा असा परिसर आहे आणि गणपतीच्या मंदिराच्या बाजूलाच हे असं दगडी बांधकामामध्ये शिवपिंड आहे. सो असा छान परिसर आहे. आता आपण गणपतीचं पाऊल कुठे आहे ते बघायला जाऊया. नमस्कार मंडळी, तर आता आपण कड्यावरच्या गणपतीला आलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे बाजूलाच गणपतीचं पाऊल आहे. गणपतीचं पहिलं पाऊल इथे पडलेलं म्हणतात. पहिलं पाऊल इथे आणि दुसरं पाऊल खूप पुढे आहे, म्हणजे तिथे मंदिर आहे. सो थोडंसं तुम्हाला मंदिराकडून एक 5 मिनटाचं चालत यावं लागतं. एक ट्रेल आहे 5 मिनटाची, ती चालत यावी लागते. आणि इथे येऊन इतकं सुंदर व्ह्यू आहे, समुद्रकिनारा आहे, नारळाची झाडं आहेत आणि इथे तुम्ही बसलात तर तुम्हाला फक्त आणि फक्त समुद्राची गाज ऐकायला येते. सो खूप सुंदर वाटतंय, शांत वाटतंय. मी इथे 5 मिनटं बसले जरा. आता आपण पुढच्या डेस्टिनेशनला जाऊया. मी तुम्हाला तिथे भेटते. सो या.
बघू शकता तुम्ही माझ्या मागे किती सुंदर व्ह्यू आहे बघा. सब पूर्ण असा समुद्रकिनारा आहे. खाली गाव आहेत, गाव आहे खाली इथे. हा समुद्रकिनारा आणि ही सगळी नारळाची झाडं, खूप छान वातावरण आहे. मंडळी, तर आपण आता आजच्या आपल्या दुसऱ्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे आणि ती आहे परशुराम भूमी. तर बेसिकली हा परशुरामांचा स्टॅच्यू आहे आणि हे जे तुम्ही बघताय, हे जे पृथ्वीच्या आकाराचं हे जे मोठं बनवलेलं आहे स्ट्रक्चर, ते मेडिटेशनसाठी ठेवलेलं आहे. सध्या पावसामुळे ते बंद असावं कदाचित, पण उन्हाळ्यात वगैरे तुम्ही आलात तर ते ओपन असतं आणि आतमध्ये बसून तुम्ही मेडिटेशन करू शकता, शांत बसू शकता. तर त्याच्यासाठी ते बनवलेलं आहे आणि हा चांगला व्ह्यू पॉईंट पण आहे. इथून छान व्हॅलीचं व्ह्यू तुम्हाला दिसतो. हे ओपन आहे, मला ॲक्च्युली वाटलं बंद असेल, पण तुम्ही ऐकू शकता पूर्ण आवाज घुमतोय. मी आतमध्ये पण गेलेली नाही आहे कारण संपूर्ण लाईट बंद आहे. बघितला आवाज घुमतोय. सो तुम्ही इथे येऊन खूप छान पद्धतीने मेडिटेशन करू शकता. इथे तुम्हाला बसण्यासाठी पण सोय आहे, लाईट पण असते, पण आता मे बी त्यांनी बंद केली आहे लाईट, कारण कोणी जास्त व्हिजिटर्स नाही आहे. सो हे असं मेडिटेशनसाठी बनवलं आहे.
इथे सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे जागेची. इथे पण तुम्हाला माहिती मिळू शकते. आणि अशी छान जागा आहे. तर आता परशुराम भूमीवरून आपण परत येत होतो आणि वाटेत असं हे सुंदर स्ट्रक्चर दिसलं. म्हटलं काय आहे बघूया. तर हे दुर्गादेवीचं मंदिर आहे आणि बाहेरून इतकं सुंदर आहे, तेवढंच आतून शांत प्रसन्न आणि खूप छान वाटतं आहे, मस्त आहे. तर म्हटलं मोह नाही आवरला मला ते स्ट्रक्चर बघून, कारण कोकणातली मंदिरं अत्यंत सुंदरच असतात आणि हे नवीन बांधकाम आहे मे बी. तर तुम्ही याच्या आधीच्या क्लिपमध्ये बघितलं असेल, बाहेरून स्ट्रक्चर असं वाटतं आहे की काहीतरी विपश्यना केंद्र वगैरे जसं असतं ना, कोरीव काम केलेलं असतं सगळ्या गोष्टींवर, तसं दिसतं. सो खूप छान आहे. म्हणून म्हटलं देवीचं दर्शन घेऊया आणि पुढच्या आपल्या तिसऱ्या आणि लास्ट डेस्टिनेशनला आपण जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण घरी जायचा प्रवास सुरू करणार आहोत मुंबईला, विरारला पुन्हा. सो चला. नमस्कार मंडळी, माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही माहीत नाही, पण आजचं आपलं तिसरं आणि लास्टचं डेस्टिनेशन ते म्हणजे तामस तीर्थ, सॉरी, तामस तीर्थ म्हणून बीच आहे. अत्यंत सुंदर बीच आहे. सध्या गर्दी नाही आहे कारण सनसेटचा टाईम आहे आणि पाऊस पण खूप आहे. सो गर्दी तर नाही आहे, शांत बीच आहे सध्या तरी. पण तुम्ही जर गुगल सर्च केलं तर Tamas Tirth one of the famous beaches आहे. सो इतर वेळी किंवा हॉलिडेजच्या वेळी किंवा जेव्हा समुद्रावर येण्याची खरी वेळ असते उन्हातून, हिवाळ्यातून, तेव्हा गर्दी असू शकते या बीचवर. सो आता तरी शांत आहे, फक्त समुद्राची गाज ऐकायला येते. वारा खूप सुटला आहे आणि पाऊस पण बारीक बारीक सुरू झाला आहे. बघतच असाल तुम्ही, सगळे ढग भरून आले, छान वाटतंय. समुद्राच्या खूप मागे उभी आहे मी, नाहीतर जनरली मला हा मोह आवरत नाही की मी समुद्रात जावं, पण निसर्ग आहे, त्याच्या काही लिमिट्स असतात. सो आपण त्या मान्य केल्या पाहिजेत आणि स्वतःची लाईफ रिस्कमध्ये नाही टाकली पाहिजे, हे मला नेहमी वाटतं. मी नेहमी माझ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते. आणि आताच्या आजूबाजूच्या केसेस बघून हे सगळ्यांनी शिकावं की निसर्ग आपल्यापेक्षा खूप मोठा आहे आणि त्याला कुठेतरी आपण अडवायला गेलो तर आपल्याला त्रास होणार. पण चला आता घरी जाऊया. म्हणजे सध्या आता दापोलीत जायचं आहे. दापोलीमध्ये बराच वेळ आपल्याला बसावं लागणार आहे, वेट करावं लागणार आहे, कारण 10ची बस आहे आपली. सो बघूया कसा टाईम जातो. चला. नमस्कार मंडळी, तर मी सेफली घरी पोहोचले आहे माझ्या सोलो ट्रिपवरून, दापोलीवरून. आणि मी त्याच रात्री निघाले आणि दापोलीत गेले. दापोलीत मी थोडा नाश्ता वगैरे केला, कारण मी आधीच बस विचारून गेलेली ST स्टँडवरून, दापोली डेपोमधून. तर त्यांनी मला सांगितलेलं शिवशाही आहे 10ची बोरिवली. सो मी ठरवलं त्याने जाऊया, कारण कधीही गव्हर्मेंट जे वाहतूक आहे ती सेफ आहे प्रायव्हेटपेक्षा. सो मी त्याच्या भरोशावर राहिले आणि मी गेले दापोलीत, थोडा वेळ तिथे घालवला. आणि दापोलीत पोचता पोचताच इतका काळोख झालेला आणि भरपूर पाऊस पडत होता, म्हणजे भयानक पाऊस. आत्तापर्यंत मुंबईत राहून मी एवढा पाऊस अनुभवलेला नव्हता, इतका पाऊस होता, संततधार होती, खूप जास्त पाऊस पडत होता. आणि अचानक त्यांनी अनाऊन्स केलं की खेड साईडची जी वाहतूक आहे ती बंद केली गेलेली आहे, कारण पाणी भरलेलं आहे. सो मला ही भीती निर्माण झाली की आता जर पनवेल साईडला काही प्रॉब्लेम असेल तर तीही वाहतूक बंद झाली तर आता मी चेकआउट केलं आहे आणि आता मी काय करायचं. सो मी त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं होतं माहीत नाही, म्हणजे जर कॅन्सल करावी लागली तर आम्ही कॅन्सल करू. म्हणजे काही असं स्पष्ट उत्तर नव्हतं की किंवा दुसरं काही पर्याय उपलब्ध करून देतील असं नव्हतं. फॉर्च्युनेटली मी ज्या रिसॉर्टला थांबलेले त्यांनी मला एक नंबर दिलेला ती दीदी माझ्या ओळखीचीच आहे. सो त्यांनी प्रायव्हेट ट्रॅव्हलचा नंबर दिला, तो मी त्यांना फोन केला आणि सांगितलं की म्हणजे माझी तिकीट बुक करा. सो मी तिकीट बुक केली. 9:30ची त्यांची विरार बस होती. सो मी आता इतका वेळ काय करणार, सो ST स्टँडला बसून काही अर्थ नव्हता, म्हणून मी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्या ऑफिसला जाऊन बसा. सो त्यांचं असं छोटंसं ऑफिस होतं दापोलीमध्ये, मी तिथे जाऊन बसले आणि ऑलमोस्ट बसचा टाईम होत आला, 9:30ची बस होती. सो 9, 9:15 वाजता मी ऑलरेडी झाले. सगळे पब्लिक आला, म्हणजे जे कोणी पॅसेंजर्स होते ते सगळे आले. सो मला तशी अशी भीती वाटत नव्हती, लोकं खूप होती. सो आम्ही थांबलो. मला वाटलं 10-15 मिनटं पाऊस आहे तर बसेस लेट होऊ शकतात. सो आम्ही 9:45पर्यंत थांबलो, 10पर्यंत थांबलो, 10:30 वाजले, 10:45 व्हायला आले तरी त्यांचा म्हणजे काही रिस्पॉन्स नव्हता. गडबड चालू होती ते दिसत होतं. पण मग नंतर आम्ही त्यांना विचारल्यावर त्यांचं असं झालं की मध्येच कुठेतरी पाणी साचल्यामुळे बसेस ज्या आहेत त्या थांबल्यात, कारण सायलेन्सरला जर पाणी लागलं तर बसेस बंदच पडतील. सो हा असा सगळा गोंधळ चालू होता, त्यात पाऊस तर पडतच होता. माझी एक बहीण दापोलीत असल्यामुळे मी तिला कॉल केला की असं असं आहे, मी इथे आलेली आहे, जर काही एमर्जन्सी लागली तर मी तुझ्याकडे येईन. तर अर्थात ती म्हणाली की माझ्याकडे ये. आणि ऑलमोस्ट 11:45 झाले रात्रीचे, तरी आम्ही सगळे तिथेच थांबलेलो की म्हणजे नॅचरल कॅलॅमिटी होती, कारण काही त्याला कोणी काही करू शकत नव्हतं हे समजू शकत होतो, पण आम्हाला पर्यायी व्यवस्था हवी होती. आणि काही काही लोकं एकदम एमर्जन्सीमध्ये निघालेले गावावरून, काही पेशंट्स होते. सो या सगळ्या गोष्टी होत्या. खूप सगळा बवाल झाला आणि मग नंतर त्यांचं असं झालं की बसेस नाही निघू शकत, आम्ही आता काय करणार की बसेसमध्येच अडकल्यात, पाणी भरलं आहे. सो ते पर्यायसुद्धा देत नव्हते. सो मी ठरवलं की बहिणीकडे जायचं. मी रिक्षा केली, बहिणीकडे गेले आणि मला लगेच त्यांचा एक 10-15 मिनिटांनी फोन आला की बस निघाली आहे, बस आली आहे, तर तुम्ही येताय का? सो मी परत बहिणीकडून दापोली डेपोच्या आजूबाजूला जे काही त्यांचं ऑफिस होतं तिथे आले, बसमध्ये बसले. आणि ह्या सगळ्या गोंधळात संध्याकाळी 6 नंतर माझ्यात म्हणजे मी अजिबातच शूट केलं नाही आणि असं सगळं झाल्यावर तर माझ्यात काही शूट करायची ताकद नव्हती, मूड नव्हता. सो मी गप्प आम्ही 12 वाजता सगळे बसमध्ये बसलो. सकाळी मी ऑलमोस्ट 9 वाजता घरी आले आणि त्यानंतर माझ्यात ताकद नव्हती अजिबात शूट करायची किंवा काही एडिट करायची सुद्धा, त्याच्यामुळे व्लॉग्स पण थोडेसे लेट झाले. सो आता मी घरी आहे, वेगवेगळे सगळे व्लॉग्स मी टाकते आहे. सो हा आपला शेवटचा व्लॉग असेल दापोली ट्रिपचा.
तर असे वेगवेगळे अनुभव आले मला. खूप चांगले अनुभव पण आले, खूप वाईट अनुभव पण आले. पण या सगळ्यातनं अर्थात मी शिकले याच्यापुढे प्लॅनिंग कशी असावी, स्वतःची व्हेकल नेणं किती गरजेचं आहे हे मला कळलं. पावसा पाण्याच्या दिवसात थोडंसं सांभाळून थोडं जास्त प्लॅनिंग करून फिरावं हे सुद्धा मी शिकले. सो that's okay. पहिली पहिली ट्रिप होती, सो अशा ट्रिप होत राहतील आणि आपण नवनवीन व्हिडिओजमध्ये भेटत राहू. मी बघते की व्ह्यूज तर येत आहेत पण चॅनल सबस्क्राईब होत नाही आहे. So please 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 channel subscribe करा. इम्प्रूव्हमेंट असेल तर मला नक्की सांगा, मी तशा प्रकारे इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करेन आणि अशाच वेगवेगळ्या ट्रॅव्हल व्हिडिओजमध्ये आपण भेटत राहूया. तोपर्यंत stay tune, take care, bye.